पाषाण हृदयाच्या आरोपींना फाशीची शिक्षा. वंचित हो रही है देश की नारी.
शिळफाटा येथील घोळ गणपती मंदिरात अत्याचार पीडित झालेल्या अक्षता म्हात्रे यांची घटना ताजी असतानाच उरणमध्ये एकतर्फी प्रेमातून यशस्वी शिंदे या तरुणीची दाऊद शेख याने केलेल्या निर्घृण हत्येने पुन्हा एकदा महाराष्ट्र ढवळून निघाला आहे. या दोन्ही घटनांमुळे महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आता चव्हाट्यावर आला असून राज्य सरकार, गृह मंत्रालय आणि पोलीस विभागाची भूमिका संशयाच्या फेऱ्यात आली आहे.
बघा ना, एक उरणला शिंदे कुटुंबावर जो घाला घातलेला आहे, ज्या मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे, त्याचप्रमाणे म्हात्रे परिवार म्हणून इकडे आपल्या अ, शिलफाट्याच्या मंदिरावर एक हत्या झाली. म्हणजे वरावर या हत्यांचा सूत्र चालूच आहे. मला एवढंच म्हणायचं आहे सरकारला का तुम्ही लाडकी बहीण ही योजना आणतायत आणि पंधराशे रुपये त्यांना महिन्याला द्यायला लावता तुम्ही. मी तर असं म्हणेन काही पंधराशे पेक्षा त्यांचा जीव वाचवा हो. महिलांना कुठेतरी सुर- सुरक्षेची हमी द्या तरच चांगलं राहील ते, नाहीतर तुम्ही महिला इकडं हत्या होत राहतील, अत्याचार होत राहील आणि तुम-, तुमचे पंधराशे रुपये घेऊन काय करणार आहेत? त्यापेक्षा आमचं सरकारला आव्हान आहे का महिलांना कुठेतरी तिथं त्यांना सुरक्षा द्या, त्यांच्यावर होणारे अत्याचार थांबवा, तरच हे काहीतरी होईल, नाही तर मग आम्हाला अजूनही तीव्र आंदोलन करावं लागतील.
वंचित हो रही है देश की नारी. पाषाण हृदयाच्या आरोपींना फाशीची शिक्षा. पाषाण हृदयाच्या आरोपींना फाशीची शिक्षा.
अंबरनाथ शहराचे शहर अध्यक्ष आदरणीय सदामामा पाटील आणि महिला शहर अध्यक्ष आदरणीय पूनमताई शेलार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे आज राज्यव्यापी आंदोलन यांच्या माध्यमातून करत आहोत. आज देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत, तरी माझ्या माता भगिनींना, महिलांना, युवतींना स्वातंत्र्य आहे का, हा माझ्यासारख्या युवतीला पडलेला प्रश्न आहे. निर्भयापासून यशस्वीपर्यंत अजून किती बळी घेणार? आज रात्री बारा नंतर मुलींना मोकळेपणाने वावरू शकत नाही. माझा राज्य सरकार आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांना प्रश्न आहे की साहेब, आपण अजून किती बळी घेणार? महिलांना असुरक्षितता वाटते, त्याची मुलगी मोकळेपणाने कधी वावरू शकेल? आम्हाला महिला म्हणून समाजामध्ये कधी स्थान मिळणार?
या विरोधात जनतेचा रोष व्यक्त करण्यासाठी अंबरनाथमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या माध्यमातून तीव्र आंदोलन छेडण्यात आलं. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाचा खटला फास्ट ट्रॅकवर चालण्याचे निर्देश दिले असले तरी अशा माथेफिरूंच्या विकृतींना कायदा सुव्यवस्थेचे भय उरले नसून यांना आळा घालण्यास पोलीस उदासीन का ठरतात हा प्रश्न समोर आलाय.
अशाच विकृतींचा विरोध करण्यासाठी आणि पोलिसांच्या बोटचेप्या भूमिकेचा संताप व्यक्त करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या वतीने तीव्र निदर्शनं करण्यात आली. अंबरनाथ पूर्वेकडील मोतीराम पार्क येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जनसंपर्क कार्यालयासमोर झालेल्या या आंदोलनाचे नेतृत्व शहराध्यक्ष सदाशिव पाटील व महिला शहराध्यक्ष पूनम शेलार यांनी केलं.
शिलफाटा इथली घटना ताजी असतानाच लगेचच उरण येथेही एका बावीस वर्षाच्या तरुणीवर अत्याचार करून तिची अतिशय निर्दयपणे हत्या करण्यात येते. खरोखर हे लज्जास्पद आहे. आज राज्य शासन एकीकडे लाडकी बहीण योजना ही मोठ्या दिमागामध्ये राबवत असताना जर माझ्या ह्या महिला भगिनी जर देशात आणि राज्यात सुरक्षित नसतील तर ह्या लाडक्या बहीण ह्या योजनेचाच आम्ही काय करायचं महिलांनी? त्यामुळं सर्वात महत्वाची अशी आमची सुरक्षा याचा प्रश्न हा ऐरणीवर आहे. महिलांच्या सुरक्षेकडे जास्तीत जास्त लक्ष देण्याची गरज आहे. आम्ही सर्व महिलांच्या वतीने तसेच आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या वतीने एक राज्य शासनाला मा एक आम्ही मागणी मागतो की जे हे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा ठोठावण्यात यावी.
यावेळी शेकडो महिला वर्गाने भर पावसात रस्त्यावर उतरून संतप्त घोषणा देत आपला निषेध व्यक्त केला. या प्रसंगी शहराध्यक्ष सदाशिव पाटील, महिला प्रमुख पूनम शेलार, युवती अध्यक्ष गौतमी सूर्यवंशी, विधानसभा अध्यक्ष पुष्पराज गायकवाड, कामगार सेल अध्यक्ष प्रमोद बोराडे, ओबीसी सेल अध्यक्ष विनोद शेलार, शरद जावळे, भालचंद्र पाटील, अर्चना पितळे, शेहनाज शेख, लता इंगळे, शुभांगी सोनवणे, निर्मला थोरात, दीपाली थोरात, गीता शेलार, संध्या कोगरे, पुष्पा पांचाळ, रंजना सूर्यवंशी, राजू सूर्यवंशी आदी उपस्थित होते. यावेळी महिलांनी आम्हाला लाडकी बहीण योजना नको, आम्हाला सुरक्षिततेची हमी हवी आहे, तसेच महिलांचे स्वातंत्र्य हिरावून त्यांच्यावर अत्याचार करणाऱ्या विकृतींना फाशीची शिक्षा द्यावी असा आग्रह आंदोलक महिलांनी धरला.